नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साड्यांचे कितीही नवनवीन प्रकार बघितले तरीही ते कमीच आहे. तसेच वर्ष बदलले की साड्यांचा ट्रेंडही बदलू लागतोच. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये नवीन व Trending असलेला एकदम लेटेस्ट साडीचा प्रकार बघणार आहोत. तो कोणता आहे तो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा व पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारची फॅशनइन्स्टा ऑर्गेंझा साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकची आहे. तसेच यावर थ्रेडवर्क व सिक्वेन्स डिझाईन्स आपल्याला बघायला मिळते. या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे अशा प्रकारच्या फॅशनिस्टा ऑर्गेन्झा साडीमध्ये आपल्याला ब्राईट पेस्टल कलर्स बघायला मिळतात. त्यामुळे जर तुम्हाला सिम्पल, एलेगंट आणि रॉयल लुक तयार करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची फॅशनइन्स्टा ऑर्गेन्झा साडी ही नक्कीच खरेदी करू शकता. ही साडी मार्केटमध्ये नव्याने ट्रेंडमध्ये आलेली आहे, तसेच ती लोकप्रियही झालेली आहे. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 1500च्या पुढे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.